अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज अनंत चतुर्दशीचा सर्वात मोठा दिवस आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासनं अनंत चतुर्दशीच्या व्रताची सुरुवात झाली असेल. बऱ्याच लोकांनी हातामध्ये अनंताचा धागा बांधला असेल, कुणी आज व्रत धरलं असेल, कुणी आज मंदिरात गेलं असेल, तर ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचे आगमन होते त्यांनी आज गणपती बाप्पांचे विसर्जन केले असेल. बघा, प्रत्येक वर्षी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे आगमन हे स्वर्गलोकावरून पृथ्वी तलावरती होते. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांचे अस्तित्व या पृथ्वी तलावरती अत्यंत जागृत असते आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करतो. हा दिवस पूर्णपणे गणपती बाप्पांसाठी समर्पित असतो. हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित पूजा करण्यासाठी महत्त्वाचा असतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी जर व्रत धरले, या दिवशी जर तुम्ही काही विशेष सेवा केल्या तर असं म्हटलं जातं की त्याचं अनंतपटीने जे पुण्य आहे ते पुण्य आपल्याला प्राप्त होते. या दिवशी केलेला उपाय किंवा केलेली कुठलीही सेवा ही आपल्याला अनंतपटीने लाभ देणारी असते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अनंत चतुर्दशीला करावायचा एक सर्वात प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. तुमच्या आयुष्यात शत्रूंचा खूप त्रास असेल, तुमच्या घरातलीच लोकं तुम्हाला त्रास देत असतील, तुमचे जे मित्र होते ते आता शत्रू झालेले असतील, एखादी नकारात्मक शक्ती तुम्हाला त्रास देत असेल, घराची बाण कुणी घातलेली असेल, घराला कुणी सतत नजर लावत असेल, घरात क्लेश कलह होत असेल, घरात सतत आजारपण येत असेल, घरात जर पैसा टिकत नसेल, तर आज अनंत चतुर्दशीला रात्री 12च्या आत तुम्ही हा उपाय केला, या झाडाचे पान जर तुम्ही घरात आणले आणि त्याच्यासोबत जर एक छोटीशी सेवा केली तर तुमच्या आयुष्यात कधीही तुम्हाला शत्रूंचा त्रास होणार नाही, कुठलीही नकारात्मक शक्ती तुमच्या घरात प्रवेश करणार नाही, तुमच्या घरात कुठल्याही प्रकारचं आजारपण येणार नाही किंवा दारिद्र्याचा वास तुमच्या घरात राहणार नाही. संध्याकाळी 5च्या पुढे 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिले काय करायचं, या उपायासाठी घराच्या आजूबाजूला घरात कुठेही जिथे लिंबाचं झाड असेल त्या लिंबाचं एक पान आपल्या घरी आणायचं. लिंबाच्या झाडाचं एक पान आज आपल्या घरात आणायचं. जे लिंबाचं पान घरी आणलेलं आहे ते स्वच्छ पाण्याने धुवायचं. बघा, सगळ्यांनाच माहिती आहे की लिंबू हे नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि शत्रूचा नाश करण्यासाठी खूप प्रभावी असतं. लिंबू, लिंबाचं मूळ आणि लिंबाचं पान तीनही गोष्टी आपल्या शास्त्रात खूप प्रभावी आहेत. आज तुम्हाला हे लिंबाचं पान घ्यायचं आहे, स्वच्छ पाण्याने ते धुवायचं आहे. धुतल्यानंतर या लिंबाच्या पानावर तुमच्या शत्रूचं तुम्हाला नाव लिहायचं आहे.
जो कोणी तुम्हाला त्रास देतोय, घराच्या आजूबाजूचा, घरातला कोणीही जो तुम्हाला त्रास देतोय त्या व्यक्तीचं नाव हळदीने, ओल्या हळदीने त्या लिंबाच्या पानावर लिहायचं. समजा तुम्हाला नकारात्मकतेचा त्रास आहे, नकारात्मकता लिहा. कर्जबाजारी खूप जास्त तुम्ही झालात, कर्ज लिहा, कर्जबाजारीपणा लिहा. जी वाईट शक्ती तुम्हाला त्रास देते किंवा जे आयुष्यात तुम्हाला नको आहे, जे तुम्हाला नष्ट करायचं आहे, फक्त ते हळदीने तुम्हाला त्या लिंबाच्या पानावरती लिहायचं आहे. हे लिंबाचं पान उजव्या हातात घ्यायचं आहे. देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक दिवा लावायचा आहे, आसन घालून तिथे बसायचं आहे. लिंबाचं पान आपल्या हातात घेतल्यानंतर गणपती बाप्पांना आपली इच्छा सांगायची आहे. जे काही त्रास देत आहे, जे काही नको आहे ते दूर करण्यासाठी विनंती करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 3 वेळा गणपती बाप्पांचं संकटमोचन स्तोत्र म्हणायचं आहे. संकटमोचन स्तोत्र तुम्हाला येत नसेल तर तुम्ही मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा 3 माळी जप करा. किती? 3. 3 माळी या मंत्राचा जप करा किंवा मग संकटमोचन स्तोत्र 3 वेळा म्हणा. जी शक्य ती सेवा करा. आणि त्याच्यानंतर हे लिंबाचं पान जे आहे ते गणपती बाप्पांच्या समोर ठेवा. देवघरात छोटी मोठी प्रत्येक देवघरात मूर्ती बाप्पांची असते, त्या गणपती बाप्पांच्या समोर हे लिंबाचं पान ठेवा. 5 मिनिटांनंतर हे लिंबाचं पान तिथून उचला. घराचा जो उंबरठा आहे, लाकडाचा आहे, स्टीलचा आहे, कुणी मार्बलचं बनवतं, म्हणजे आता प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारचे उंबरठे बनवत असतं. तर त्या उंबरठ्याच्या वरती तुम्हाला हे लिंबाचं पान जे आहे ते ठेवायचं आहे. आणि या लिंबाच्या पानावर जे तुम्ही हळदीने लिहिलेलं आहे त्याच्यावरती एक चिमूटभर तुम्हाला काळे तीळ ठेवायचे आहेत. काळ्या रंगाचे जे तीळ असतात ते काळ्या रंगाचे तीळ ठेवायचे आहेत. आणि या काळ्या रंगाच्या तिळांच्या वरती तुम्हाला त्या पानावरती एक दिवा लावायचा आहे. कुठलाही दिवा लावा, चौमुखी लावा, एकमुखी लावा, तुपाचा लावा, तेलाचा लावा, कुठलाही चालेल, मातीचा लावा, कणकेचा लावा, कुठलाही चालेल. जो शक्य असेल तो दिवा तुम्हाला त्या तिळांच्या वरती उंबरठ्यावरती लावायचा आहे. आणि तिथे बसून पुन्हा एकदा तुमच्या आयुष्यात जी नकारात्मक शक्ती जी तुम्हाला त्रास देत आहे, घरात जे क्लेश होत आहेत किंवा जे तुम्हाला नको आहे ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जवळपास तुम्हाला 1-2 तास तरी हा दिवा तिथे पेटताच ठेवायचा आहे. 1 किंवा 2 तास पूर्ण झाले की तो दिवा तिथून काढायचा आहे. दिवा उंबरठ्याच्या आत बाहेर कुठेही ठेवू शकता, मात्र ते दिव्याच्या खाली ठेवलेलं जे लिंबाचं पान आहे आणि त्यावर ठेवलेले काळे तीळ, दोनही गोष्टी तिथून बाहेर काढायच्या, उचलायच्या. दोनही गोष्टी बाहेर काढून घराच्या बाहेर जायचं आणि एखादा चौक असेल, चौक नसेल, आता चौक म्हणजे काय, 4 रस्ते 2 रस्ते एकत्र येतात त्याला आपण चौक म्हणतो.
चौक नसेल तर घराच्या समोरच एखादं मोठं झाड असेल, समोरचा कुठला एखादा भाग असेल, तिथे थोडीशी माती बाजूला करायची आणि त्या मातीमध्ये लिंबाचं पान आणि ते तीळ टाकायचे, दाबायचे, त्या मातीमध्ये ते गाडायचं. घरात यायचं, घरात आल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं. घरात आल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आणि मग त्याच्यानंतर पुढचं जे काही असेल ते. बघा, जर आज हा तुम्ही उपाय केला तर ज्या शत्रूचा तुम्हाला त्रास होत होता, जी नकारात्मकता तुम्हाला त्रास देत होती, जी इडापिडा तुमच्या मागे लागलेली होती, जी वाईट शक्ती तुमच्या सतत पाठी होती, ती तुमच्या आयुष्यातून कायमची निघून जाईल. आज अनंत चतुर्दशीला हा उपाय केला तर अनंत पटीने त्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. हा उपाय तुम्हाला 100% लाभ देईल. पुन्हा एकदा सांगते, लिंबाचं पान, लिंबू आणि लिंबाचं मूळ तीनही गोष्टी वाईट शक्तींचा, नकारात्मकतेचा आणि शत्रूंचा नाश करण्यासाठी खूप प्रभावी आहेत. जसं लिंबाच्या पानावर हळदीने त्या व्यक्तीचं नाव किंवा नकारात्मकतेचा म्हणजे जी काही तुम्हाला गोष्ट नकोय ती जशी तुम्ही लिहाल आणि हे पान गणपती बाप्पांच्या समोर अभिमंत्रित करून तुम्ही उंबरठ्यावरती ठेवाल तेव्हा तुमच्या आजूबाजूला एक ती शक्ती तुम्हाला जाणवेल. जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता आहे ती या उपायाने क्षणात घराच्या बाहेर पडेल. घरामध्ये सकारात्मकता येऊन इच्छा पूर्ण होऊन घरातील वातावरण पूर्णपणे तुमचं अत्यंत सुखाचं होईल. खूप साधा सोपा उपाय आहे. मी तरी प्रत्येक अनंत चतुर्दशीला हा उपाय नक्की करते. तुम्हीही करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.